मुंबई आग्रा महामार्गावर दोन ठिकाणी विचित्र अपघात, अपघातामध्ये एकाचा मृत्यू. देवळा राष्ट्रीय मुंबई आग्रा महामार्गावर राहुड घाटात भीषण अपघात, मोटरसायकलस्वार जागीच ठार. दिनांक 7 एप्रिल 4 वाजून 45 मिनिटाच्या दरम्यान हा अपघात झालाय. या अपघातामध्ये प्रथम मिळालेल्या माहितीवरून नाशिककडे जात असलेल्या दुचाकी ट्रकला धडकल्याने दुचाकी चालक जागीच ठार झाल्याचे वृत्त आहे. चांदवड तालुक्यातील राहुड घाटात 4:45 वाजेच्या सुमारास मालेगावकडून नाशिककडे जाणारी ट्रक क्रमांक RJ 09 GG 5193 हे वाहन जात असताना पाठीमागून येणारी दुचाकी क्रमांक MH 15/4355 हिने पाठीमागून धडक दिल्याने दुचाकीस्वार शांतीलाल मुरलीधर पाटील वय 55 राहणार अंबड नाशिक हे जागीच ठार झाले. या अपघातामुळे मुंबई आग्रा रोडवरील वाहतूक काही काळ खोळंबली होती. सोमा टोल कर्मचारी व चांदवड पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. तर मयत शांतीलाल पाटील यांनी टोल कर्मचाऱ्यांनी उपजिल्हा रुग्णालयात चांदवड येथे दाखल केले. चांदवड पोलीस घटनेचा तपास करीत आहेत. तर हा दुसरा अपघात आज दिनांक 8 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजून 30 मिनिटाच्या दरम्यान चिंचवे येथील रघुवीर हॉटेल समोर कंटेनर व कारचा अपघात झालाय. नाशिककडे जात असलेला कंटेनर क्रमांक HR 47 F 4885 व आल्टो कार क्रमांक MH 02 DJ 1852 यांच्यात अपघात झालाय. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र या अपघातात कारचे मोठे नुकसान झाले असून कंटेनर चालक फरार झाल्याचे समजते. राहुळघाट व चिंचवे गाव परिसरात वेळोवेळी या भयानक अपघाताच्या घटना घडत असून नाहक लोकांचे बळी जात आहे. शासन मात्र अजूनही निद्रेत आहे की काय, असा प्रश्न उपस्थित होत असून शासनाने लवकरात लवकर या महामार्गाची जलद सुधारणा करावी अशी मागणी जनतेतून जोर धरत आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.